सध्या हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. उमेदवार, कार्यकर्ते आणि जनतेच्या गाठीभेटी घेत आहेत. तसेच हिंगोली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी.डी. चव्हाण हे माहूर इथून दर्शन घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि वसंतराव नाईक यांच्या तैलचित्राच्या फलकाला त्यांनी हार अर्पण केला आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबत महारॅली काढून झंझावती प्रचार दौरा सुरू केला. हिंगोली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार बी.डी. चव्हाण यांचा किनवट माहूर तालुक्याच्या लखमापूर, हिवळई, वाई बाजार, सारखणी, दहेली, उमरी बाजार, मांडवी, जवरला, राजगड असे संपूर्ण किनवट माहूर तालुक्यातील गाववाडी, तांडे या ठिकाणी दौरा सुरू आहे. ही सर्व गावं पिंजून काढण्यात आली आहेत. प्रत्येक गावामध्ये डफडे वाजवत, फटाके फोडून, हार घालून बी.डी. चव्हाण यांचं स्वागत करण्यात आलंय. ठिकठिकाणी वंचित आघाडीचे उमेदवार बी.डी. चव्हाण यांचं जंगी स्वागत झालंय. यावेळी अनिल आडे तसेच दिलीप पाटील, किशोर पाटील, मोहन नाईक, अमोल आडे, विक्रम राठोड, कपिल पवार, विजय राठोड, गौतम महामुने, साहेबराव कांबळे, बळवंत पवार यांच्यासह शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते आणि विविध समाजामधील ज्येष्ठ नागरिक हजर होते. या परिसरामध्ये वंचित आघाडीमुळे विरोधक मात्र धास्तावले आहेत असं दिसून येतं. यावेळी बी.डी. चव्हाण म्हणालेत की या प्रचार दौऱ्याच्या दरम्यान मला जनतेनं चांगला प्रतिसाद दिलाय. सर्व माझ्या पाठीशी आहेत. सर्व जनता मला प्रचंड मताने निवडून देईल आणि मी दिलेले आश्वासनं पूर्ण करून दाखवेल, असं आश्वासन हिंगोली लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी.डी. चव्हाण यांनी प्रचार दौऱ्यामध्ये दिलं आहे.
मतदारसंघ हा अतिशय डोंगराळ आणि दर्या डोंगरात राहणारा या ठिकाणी समाज बांधव आहे. संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आपण किनवट असेल, माहूर असेल, पार तुमचं शेणगाव, हदगाव, औंढा या ठिकाणचा परिसर जर आपण बघितला, डोंगराळ भाग असल्यामुळे या ठिकाणी कुठेही पाण्याची सोय नाही, सिंचनाची सोय नाही. मागेल त्याला पाणी, मागेल त्याला या ठिकाणी वीज आम्ही देऊ या सरकारच्या, आमच्या सरकार आल्यानंतर. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेही या ठिकाणी कारखाने नाहीत, कुठेही या ठिकाणी युवकांच्या हाताला काम भेटत नाही. कारण आमच्या या पट्ट्यामध्ये जास्तीत जास्त सोयाबीन आणि कापूस पिकवल्या जाते. इथचा सोयाबीन आणि कापूस त्या ठिकाणी गुजरात आणि राजस्थानमध्ये विकल्या जाते. यावर प्रक्रिया जर आपण केली तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसा मिळू शकते आणि युवकांना या ठिकाणी काम मिळू शकते. संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये तालुका स्तरावर एकही चांगला अद्ययावत असा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. मी या ठिकाणी आश्वासन देतो की येणाऱ्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीनंतर आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर 11च्या 11 तालुक्यामध्ये 100 खाटाचा सुसज्ज असा ज्याच्यामध्ये MRI असेल, CT scan असेल, ICUची व्यवस्था असेल, असा सुसज्ज असा विनामूल्य अटीचा हॉस्पिटल मी माहूर असेल, किनवट असेल, संपूर्ण तालुक्याच्या ठिकाणी मी या ठिकाणी करणार आहे. आणि या संदर्भासाठी, याच विषयासाठी मला आपण या ठिकाणी सेवा करण्याची संधी द्यावी असं मी सर्व जनतेला विनंती.
आणि आपल्या परिचय
प्रचंड प्रतिसाद आहे. हा तर माझा होम ग्राउंड आहे. किनवट असेल, हातगाव, हिमायतनगर, उमरखेड, महागाव हा माझा होम ग्राउंड जरी असला पण हिंगोली जिल्ह्यामधल्या तमाम OBC, बहुजन, बलुतेदार, विमुक्त भटके, आदिवासी बहुजन समाजाचा मी त्या ठिकाणी अत्यंत जवळचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. त्यांनी मला पूर्णपणे त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे. प्रचंड लाट <clears throat> या लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची आहे. दोन उमेदवार आमच्या विरोधामध्ये प्रस्थापित आहेत, आम्ही विस्थापित आहोत आणि प्रस्थापिताच्या विरोधात ही विस्थापिताची लढाई आहे. आणि मला आपल्याला खात्रीलायक सांगू इच्छितो, या दोनही प्रस्थापिताला, या दोनही धनदांडग्याला याच माय मातीमध्ये या माहूरगडापासून गाडल्याशिवाय राहणार नाही, एवढं वचन मी या ठिकाणी देतो. मी आपल्याला जाहीरपणे सांगतो की या ठिकाणी बऱ्याच प्रश्न आता गावागावामध्ये प्रलंबित आहेत. काही विषयावर माझा अजेंडा 1-2 दिवसामध्ये या ठिकाणी येऊन जाईल.
आणि आपल्या विरोधकांना आपण काय आवाहन करणार आहात?
आव्हान काहीच नाही, जो काम करेल, जो गोरगरिबांच्या संपर्कात असेल, गोरगरिबांची सेवा करेल. मी मागच्या 25 वर्षापासून हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा खासदार होण्यासाठी मी तडपत होतो, पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्या सारख्या तांड्यातल्या एका व्यक्तीच्या खांद्यावर या ठिकाणी झेंडा ठेवला. मला खात्री आहे हाच वंचित बहुजन आघाडीचा झेंडा खांद्यावर जे आहे मी संसदेमध्ये घेऊन जाऊन स्वर्गीय उत्तमरावजी राठोड ज्याप्रमाणे या संसदेमध्ये बोलत होते त्याचप्रमाणे या संसदेमध्ये उत्तमरावजी राठोड, राजीवजी सातव साहेब हे ज्याप्रमाणे संसदेमध्ये बोलून गोरगरीब जनतेचं काम करते, त्याचंच एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी काम करायला तयार आहे. आणि म्हणून जनता ही मला स्वीकारेल असं वाटतंय. आणि मी मला सगळ्यांना विनंती आहे, माझी निशाणी ही कपाट आहे आणि आम्ही सांगत आहोत, आम्ही विरोधकांना सांगत आहोत, आमची निशाणी कपाट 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 आणि विरोधक सपाट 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 सपाट. जय हिंद, जय महाराज, जय सेवालाल, जय भीम.
मजहर शेख, C 24 तास, नांदेड.